श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पहा, हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. विशेषतः विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाला मोठा उत्साह पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा हा सण रविवार तीस मार्च रोजी साजरा होणार आहे. आता गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे तीस मार्च रविवार रोजी गुढी उभारण्यासाठी विशिष्ट असा कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही आहे, कारण साडेतीन मुहूर्तापैकी हा मुहूर्त असल्यामुळे तुम्ही या दिवशी गुढी कधीही उभारू शकतात. परंतु गुढी उभारण्याची एक वेळ आहे, ती म्हणजे सकाळची. सकाळी सूर्योदय झाल्यापासून आपण गुढी उभारू शकतो. अगदी तुम्ही आज आठ, साडेआठ, नऊ वाजेपर्यंत गुढी उभारू शकतात. भर दुपारी उन्हात कधीही गु चुकूनही तुम्ही गुढी उभारू नका. कमीत कमी तुम्ही सकाळी सात, साडेसात किंवा आठ, साडेआठ वाजेपर्यंत गुढी उभारायची आहे. जास्तीत जास्त तुम्ही नऊ वाजेपर्यंत गुढी उभारू शकतात. ज्यावेळेस सकाळचं सूर्याचं कोवळं ऊन असतं त्या वेळेमध्ये गुढी उभारली जाते. त्यानंतर दहा, साडेदहा, अकरा, बारा वाजता भर दुपारी गुढी उभारायची नाही आहे. सकाळी तुम्ही गुढी उभारून गुढीची पूजा करून एक नैवेद्य दाखवून तुम्ही तुमच्या घरातील पु पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यावरती तुम्ही दुसरा नैवेद्य गुढीला दाखवू शकतात. परंतु गुढी सकाळीच उभा राह करायची असते. गुढी उभारण्याची पर पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. आता जे नवीन असतील, ज्यांना अजिबात साहित्य वगैरे माहिती नाही आहे की गुढी कशी उभारायची उभारायची माहिती नाही, त्यांच्यासाठी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढी उभारण्यासाठी आपल्याला एक साडी पाहिजे. ही साडी नवी कोरी असावी, कोणतीही धुतलेली किंवा घातलेली साडी नसावी. त्याचबरोबर आपल्याला एक ब्लाऊज पीस देखील लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कलश लागणार आहे, एक नारळ लागणार आहे. आपल्याला हळदी कुंकू या हळदी कुंकू, साखरेची गाठी, प्रसा साखरेची गाठी प्रसादासाठी नैवेद्य, एका लोट्यामध्ये पाणी, त्यानंतर धूप, अगरबत्ती, फुलं, कडुलिंबाचा पाला, कापूर, निरंजन, शुद्ध गाईच्या तुपाचा निरांजन आणि कडुलिंबाचा पाला लागणार आहे. तर त्याचप्रमाणे एक मोठी काठी देखील आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे. एक आंब्याचा ढाळगा तुम्हाला घ्यायचा आहे, पान सुपारी तुम्हाला लागणार आहे. तर या किरकोळ वस्तू प्रत्येकाला माहीत असतीलच. तर या सर्व वस्तू आपल्याला घेऊन गुढीची पूजा ही करायची असते. हे तर झालं साहित्य. आता गुढी कशी उभारायची? ज्या ठिकाणी तुम्हाला गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला या दिवशी अभ्यंग स्नान करायचं असतं. त्यानंतर तुम्ही तुमच्या दरवाजा, घराचा दरवाजा, मुख्य दरवाजा, घराबाहेरचा बाहेर बाहेरचा परिसर तुम्हाला स्वच्छ आवरून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन उंबर उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचा पाण्याने सडा घालायचा आणि हळद आणि गोमूत्राच्या पाण्याने दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला दरवाजाच्या बाहेर छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे. त्यावर हळदी कुंकू टाकायचा आहे. त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुढी उभारायची आहे. या दिवशी थोडं लवकर उठून आपली देवपूजा उरकून घ्यायची आणि सकाळी आपल्याला गुढी उभारायची आहे.
गुढी उभारण्यासाठी आपल्याला एक नवी कोरी साडी लागणार आहे. जी साडी तुम्ही कधीही नेसलेली नसावी अशी साडी घ्यायची आहे. तिच्या तुम्हाला मिऱ्या घालून या पद्धतीने घ्यायच्या आहेत. तुम्ही साडी जरी घेत असाल, साडीमध्ये पदर जरी असेल, ब्लाऊज पीस जरी असेल तरी देखील तुम्हाला आणखीन एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. हा ब्लाऊज पीस देखील आपल्याला घडी करून या साडीबरोबर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक बांबूची बांबू बांबूची काठी लागणार आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची. बांबूची काठी स्वच्छ धुवून सुकायला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला बांबूच्या काठीच्या टोकाला एका या पद्धतीने साडी आणि ब्लाऊज पीस आपल्याला बांधून घ्यायचा आहे. बांधण्यासाठी तुम्ही एक सुतळी घेऊ शकतात. सुतळीने या पद्धतीने साडी बांबूला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आप आपल्याला आपण जे साखरेची काठी आणली आहे ती साखरेची काठी घालून घ्यायची. तुम्ही जर का हार आणला असेल तर तुम्हाला हार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कडुलिंबाच्या पानाचा ढ ढाळगा तुम्हाला लावायचा आहे. आंब्याच्या पानांचा ढाळगा तुम्हाला याला लावून घ्यायचा आहे. आणि हे सर्व काही तुम्हाला एका दोऱ्याने किंवा सुतळीने घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला गुढी तयार करून घ्यायची आहे. तर बघा, ही गुढी नुसती <clears throat> तयार करून घेतलेली आहे आणि यानंतर तर आपल्याला तांब्याचा कलश घ्यायला घ्यायचा आहे. स्वच्छ तांब्याचा कलश छान घासून घ्यायचा. कडे जर का तांब्याचा कलश नसेलच तर तुम्ही स्टीलच्या तांब्या तांब्या घेतला तरीसुद्धा चालेल. प्रत्येक पूजेमध्ये आपण कलश हा उताना ठेवत असतो, परंतु गुढी उभारताना हा कलश आपल्याला या साडीच्या वर पालथा घालायचा असतो. कलशाच्या वर आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. याने आपल्याला एका बाजूला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला कुंकू आपल्याला कुंकवाने पाच बोट उमटवून घ्यायचे आहे. कुंकवाचे पाच बोट उमटवताना तुम्ही नेहमी ते खालून वरच्या दिशेने आपल्याला उमटवायचे असतात. तर प बघा, या पद्धतीने एक स्वस्तिक काढा, त्याच्यामध्ये चार बिंदू न विसरता तुम्हाला घालायचे आहे द्यायचे आहेत. यानंतर पाच कुंकवाचे बोट उमटवून घ्या आणि हा तांब्या आपल्याला गुढीच्या वर पालथा घालायचा आहे. तांबा हा तांब्या पालथा घालून घ्यायचा आहे. आत आणि अशा अशी उभारलेल्या गुढीची आपल्याला घराच्या बाहेर पूजा करायची आहे. आता तुम्ही गुढीची पूजा तुमच्या घराच्या बाहेर बाहेरून आत येताना उजव्या बाजूला करू शकतात. काही जण घरातून बाहेर निघताना उजव्या बाजूला करतात. काही जण आपल्या गच्चीवर देखील या गुढीची पूजा करत असतात. काहींच्या ठिकाणी गॅलरी असते तर तुम्ही गॅलरीमध्ये देखील या गुढीची पूजा करू शकतात. आता गुढी उभी कशी करायची तर पहा, गुढी उभारण्यासाठी तुम्हाला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. छान अशी सुंदर रांगोळी काढायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्या खाली तुम्हाला एक रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर हळदी कुंकू टाकायचं. त्यावर तुम्ही पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला ही गुढी तुम्हाला ही ही गुढी तुम्हाला उभी राहायची आहे. पाटावर किंवा चौरंगावर ही गुढी ठेवल्यानंतर तुम्हाला त्याला कशाला तरी बांधायचं आहे, म्हणजे कशाचा तरी त्याला आधार द्यायचा आहे, म्हणजे गुढी ही चांगली उभी राहील. यानंतर आपल्याला छान रोंग सुंदर अशी रांगोळी शक्य होईल तशी काढायची आहे. रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर पूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला ह्या बांबूला हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही सुरुवातीला खाली हळदी कुंकू लावू शकता. त्यानंतर तुम्ही संपूर्ण बांबूला थोडा थोडा हळदी कुंकू सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हळदी कुंकू लावल्यानंतर पुन्हा एकदा पाटावर ज्या ठिकाणी आपण गुढी मांडली आहे त्या ठिकाणी आपल्याला गुढीची पूजा करायची आहे. आपल्याला गुढीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायची आहे, फुलं असेल फुलं अर्पण करायची. त्या अगोदर आपल्याला दिवा देखील लावून घ्यायचा आहे. तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर दिवा ठेवून दिवा प्रज्वलित करून घ्या. दिव्याला देखील तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा असेल तर अक्षदा, फुलं असेल तर फुलं तुम्हाला सम अर्पण करून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला पान सुपारी घ्यायची आहे. आपल्याला यावर गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. दोन विड्यांच्या पानावर किंवा आंब्याच्या पानावर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीवर तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आणला तुम्ही नारळ आणला असेल तर एका बाजूला नारळ ठेवून घ्या. त्यानंतर आपल्याला सकाळी गुढीला एक नैवेद्य दाखवायचा असतो. यामध्ये गूळ आणि कडुलिंबाची पानं, त्याचप्रमाणे कडुलिंबाच्या पानाला जो तुरा येतो तो तुरा तुम्हाला घ्यायला घ्यायचा आहे किंवा तुम्हाला एक तास अगोदर चण्याची डाळ भिजत घालायची आहे आणि भिजवलेली चण्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाच्या पानांचा तुरा तुम्हाला एकत्र करून याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. गुढीला अगरबत्ती धूपने ओवाळून घ्यायचं. दिवा लावला असेल तर दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर कापूर घेतला असेल तर तुम्हाला कापूर एका पंतीमध्ये प्रज्वलित करून त्याने तुम्हाला गुढीला ओवाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने गुढीची पूजा करून घ्यायची आहे. गुढीची पूजा करताना घरातील सर्वांनी एकत्र गुढीची पूजा करायची आहे. त्यानंतर पहा, आपल्याला सकाळी हा नैवेद्य ठेवायचा असतो. कडुलिंबाची पान किंवा तुरा गूळ, त्याचप्रमाणे भिजवलेली हरभऱ्याची डाळ हा नैवेद्य सकाळी दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो पुरणपोळीचा स्वयंपाक करणार असाल तो स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला गुढीला पुन्हा पुरणपोळीचा स्वयंपाक दा स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही नारळ आणला असेल तर तुम्हाला नारळ गुढीला फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर घरातील प्रत्येकाने या गुढीची पूजा करायची आहे आणि गुढीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा, गुढी कधी उतरायची तर संध्याकाळी ज्यावेळी सूर्य मावळायला मावळायला लागतो, ऊन कमी होत असतं, त्यावेळेस आपल्याला गुढी खाली उतरवून घ्यायची आहे. गुढी उतरवताना तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दि धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गुढीला नमस्कार करून तुम्हाला गुढी ही उतरवून घ्यायची आहे. तुम्ही जो नैवेद्य ठेवलेला आहे हा नैवेद्य कडुलिंबाचा पाला किंवा तुरा, गूळ या सगळ्यांना वाट वा सगळ्यांना वाटायचा असतो. सगळ्यांनी हा ही हा नैवेद्य या दिवशी खायचा असतो. त्यानंतर तुम्ही जो दुसरा नैवेद्य ठेवणार आहात हा नैवेद्य जर का तुम्ही थोड्या वेळाने उचलला असेल किंवा झाकून ठेवला असेल तर तुम्ही तो स्वतः खाऊ शकतात किंवा हा नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.